Ratnagiri तील MAHARASHTRA राज्य वीज मंडळ कार्यालयाच्या बाहेर कंत्राटी कामगारांनी वेगवेगळ्या मागण्यांसाठी कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. वेतनवाढ, भरती प्रक्रिया, रोजगारामध्ये सुरक्षा या आणि इतर मागण्यासाठी कंत्राटी कामगारांनी कामबंद आंदोलन सुरू केलं असून शासनानं आणि प्रशासनानं आंदोलनाची दखल घ्यावी अशी मागणी यावेळी कंत्राटी कामगारांना केली आहे.
सहावा टप्पा आहे आपला आणि या सहाव्या टप्प्यामध्ये काम बंद आंदोलन आहे. ते बेमुदत संप आहे. त्या संपामध्ये तिन्ही कंपन्या सामील आहेत, महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरण. तर महावितरण आणि महापारेषणमध्ये तेवढासा काही म्हणजे बंद होण्याचा प्रॉब्लेम होत नाही, पण निर्मितीवाले जर संपात उतरलेत आणि ते जर संच सगळे वरून बंद पडले तर सगळी पूर्ण विद्युत खात्याची सगळी विस्कळीत होईल आणि सगळा विद्युत पुरवठा खंडित होईल, जनतेला त्याचा खूप त्रास होईल. तर मला वाटतं लवकरात लवकर ऊर्जा मंत्र्यांनी याची दखल घ्यावी. आपल्या तिन्ही कंपनीच्या कृती समितीसोबत, शिष्टमंडळासोबत त्यांनी बैठक लावावी. बैठका घेत आहेत, तिथे प्रशासन म्हणून जात आहे, पण ते ठोस भूमिका घेत नाही आहेत. त्या त्यांनी ठोस भूमिका घ्याव्यात ऊर्जा मंत्र्यांनी, कारण ते हा जो प्रश्न आहे तो म्हणजे प्रशासनाचा नसून तो प्रश्न जो आहे तो वरच्या लेवलचा विषय आहे. तो शासनाने लवकरात लवकर सोडवावा, मार्गी लावावा असं आम्ही त्यांना आश्वासन म्हणजे हे करतो, विनंती करतो आणि मी तेच थांबतो.
प्रशासनाने अजून दखल घेण्यासाठी पुढची रणनीती काय असेल?
आता वरती आमच्या कृती समितीचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांना तरी आम्ही चौकशी केली तर अद्याप काही त्यांनी म्हणजे बोलवणे वगैरे काही केलेलं नाही. मला वाटतं निर्मितीच्या लोकांना ते फोडण्याचे प्रकार त्यांचे चाललेत. एकाच समितीला त्यांनी बोलवलं होतं, म्हणजे त्याला महानिर्मितीला, तर त्यांना प्रचारण केलं होतं, पण ते तसे ते काय जाणार नाहीत. जर बोलवायचं झालं तर पूर्ण तिन्ही कंपनीच्या कृती समितीला बोलवावं लागेल असं त्यांनी सांगितलंय.
नाव सांगा तुम्ही.
माझं नाव जयेंद्र विश्राम थूळ, महावितरण अर्बन एकला मी काम करतो.